ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे विशेष महत्त्व आहे. ग्रहांचा व्यक्तींच्या शरीरावर आणि स्वभावावर सर्वात जास्त प्रभाव पडतो. तसे पाहायला गेलं तर प्रत्येक ग्रह विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलतो आणि त्याचे परिणाम सर्व 12 राशींवर तसेच जागतिक स्तरावर जाणवतात. तर चला या 12 राशींना ऑक्टोबर महिना कसा जाणार, आपल्या राशीनुसार कोणता उपाय करावा जाणून घेऊया. मेष राशी. 2025च्या ऑक्टोबर मासिक राशीभविष्यानुसार ऑक्टोबर 2025 हा महिना तुमच्यासाठी अडचणींनी भरलेला असू शकतो. केतू बहुतेक प्रकरणांमध्ये अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. तुमच्या कामाच्या वातावरणात काही अडचणी येऊ शकतात. तुमच्या नोकरीत काही चढउतार येऊ शकतात. व्यावसायिकांनी या महिन्यात कोणताही धोका पत्करणे टाळावे. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले परिणाम दिसू शकतात. या महिन्यात त्यांच्या शिक्षणात कोणतेही मोठे अडथळे येणार नाहीत. गुरु तुमच्या घरगुती जीवनात किरकोळ समस्या निर्माण करू शकतो. हा महिना कौटुंबिक जीवनासाठी थोडा कमकुवत दिसतो. जर तुम्ही प्रेमविवाह करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही 17 ऑक्टोबर नंतर निर्णय घेऊ शकता. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात. नफा मिळविण्यात काही अडचणी येऊ शकतात. काही अनपेक्षित फायदे तुमच्या वाट्याला येऊ शकतात. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार तुम्ही अनावश्यक राग टाळावा आणि तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. उपाय: गणपती अथर्वशीर्षाचे नियमित पठण करा. वृषभ राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार ऑक्टोबर महिना वृषभ राशीसाठी सरासरीपेक्षा चांगले परिणाम आणू शकते. केतू बहुतेक प्रकरणांमध्ये अडचणी निर्माण करू शकतो. कामाशी संबंधित बाबींमध्ये खूप चांगले परिणाम मिळू शकतात. काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. महिला सहकार्यासोबत सुरू असलेला वाद संपवा. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची शिकण्याची आणि समजण्याची क्षमता वाढेल. या काळात अभ्यासावर लक्ष केंद्रित करणारे विद्यार्थी चांगले परिणाम मिळवतील. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार ऑक्टोबर महिना कौटुंबिक बाबींमध्ये अनुकूल परिणाम आणू शकतो. भावंडांशी सुसंगतता कमी होऊ शकते. पती पत्नीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनात संयम राखावा लागेल. हा महिना तुमच्या वैवाहिक जीवनात सरासरी परिणाम आणू शकतो. जरा वाट पाहिल्यानंतर तुम्हाला यश मिळू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची पूर्ण जाणीव असणे आवश्यक आहे. निष्काळजीपणामुळे समस्या उद्भवू शकतात. उपाय: तुमच्या शरीराच्या वरच्या भागात चांदी घाला. मिथुन राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार हा महिना मिश्रित परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुम्हाला बहुतेक बाबींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्हाला तुमच्या वरिष्ठ सहकाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळू शकते. तुम्हाला वेळोवेळी तुमच्या कामात काही अडचणी येऊ शकतात. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही कमी पडू शकता. विद्यार्थ्यांना सरासरी निकाल मिळू शकतात.
विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकतील. कुटुंबात कोणतेही नवीन वाद होणार नाहीत. भावंडांशी संबंध मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करा. या महिन्यात घरगुती बाबी काळजीपूर्वक हाताळण्याची देखील आवश्यकता असेल. पती पत्नीमध्ये वाद वाढू शकतात. एकमेकांवर संशय घेण्याची प्रवृत्ती देखील निर्माण होऊ शकते. उत्पन्नाच्या बाबतीत महिना सरासरी किंवा सरासरीपेक्षा थोडा चांगला राहील. बचतीबाबत कोणतीही मोठी समस्या दिसत नाही. तुम्ही अयोग्य खाण्याच्या सवयी टाळल्या पाहिजेत. असंतुलित आहाराचे नकारात्मक परिणाम तुमच्या आरोग्यावर दिसून येऊ शकतात. उपाय, लहान मुलींना खायला घाला आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. कर्क राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी मिश्र परिणाम आणू शकतो. अनुभव आणि संयमाने तुम्ही तुमचा अनुकूलता चार्ट सुधारू शकाल. तुमचे वरिष्ठ किंवा बॉस सहकार्य करू शकतात. कामाच्या किंवा व्यवसायाच्या बाबतीत काही गोष्टी सहन करणे शहाणपणाचे ठरेल. जवळजवळ संपूर्ण महिना नोकरी बदलण्यासाठी अनुकूल राहणार नाही. तुमच्या शिक्षणात किरकोळ व्यत्यय येतील. तुमचे कठोर परिश्रम व्यर्थ जाणार नाहीत. तुम्ही राग आणि अधीरता टाळली पाहिजे. वर्गमित्रांशी वाद टाळा. कुटुंबातील सदस्यांमध्ये किरकोळ गैरसमज निर्माण होऊ शकतात. कौटुंबिक समस्या येण्याची चिन्हे आहेत. तुमच्या घरगुती जीवनात सावधगिरी बाळगा. प्रेमसंबंधांमध्ये सुसंगतता शोधणे कठीण होऊ शकते. समजूतदारपणा दाखवून तुम्ही तुमचे नाते टिकवून ठेवू शकाल. तुम्ही चांगली बचत करू शकाल आणि त्याचबरोबर चांगले उत्पन्नही मिळवू शकाल. तुम्ही उधार दिलेले कोणतेही पैसे तुम्हाला परत मिळू शकतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल जागरूक राहावे लागेल. गाडी चालवताना काळजी घ्या, शिस्तबद्ध दिनचर्या ठेवा. उपाय, वडाच्या झाडाच्या मुळांना गोड दूध अर्पण करा. सिंह राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार या महिन्यात तुम्हाला मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम दिसू शकतात. मंगळ तुम्हाला कोणतेही सकारात्मक परिणाम देणार नसला तरी त्यामुळे कोणतेही मोठे नुकसान होणार नाही. कामावर नम्रतेने बोला. जर तुमचा वरिष्ठ किंवा बॉस महिला असेल तर तिच्याशी आदरयुक्त संबंध ठेवा. या काळात व्यवसायाच्या सहली टाळा. घराबाहेर अभ्यास करणारे विद्यार्थी चांगले अभ्यास करू शकतील. पालकांनी त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक विषयांबद्दल जागरूक राहिले पाहिजे. सावधगिरी बाळगा. कुटुंबातील सदस्यांशी बोलताना तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा. तुम्ही अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या मार्गांनीही स्वाभिमान व्यक्त करू शकाल. तुमच्या भावंडांसोबतचे संबंध अनुकूल राहतील. तुम्हाला तुमच्या प्रियकराला भेटण्याची संधी मिळेल. प्रेमात सीमा ओलांडणे टाळा. या महिन्यात तुमचे वैवाहिक जीवन सुज्ञपणे वागा. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला नक्कीच काही चांगले नफा मिळेल. या महिन्यात तुम्हाला पैसे वाचवण्यात काही अडचणी येऊ शकतात. तुमच्या खाण्याच्या सवयी अनियमित असू शकतात, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. तुम्हाला योग आणि व्यायामात रस कमी होऊ शकतो. तुम्हाला आळस वाटू शकतो. उपाय, दम्याच्या रुग्णांना औषधे खरेदी करण्यास मदत करा. कन्या राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 असे सूचित करते की ऑक्टोबर महिना कन्या राशीसाठी मिश्रित परिणाम आणू शकतो.
ग्रहांच्या स्थितीचा विचार करता या महिन्यात तुम्ही बहुतेक बाबींमध्ये मिश्रित परिणामांची अपेक्षा करू शकता. हा महिना कामाच्या बाबतीत फायदेशीर ठरेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना व्यावसायिकांपेक्षा चांगले परिणाम दिसू शकतात. व्यावसायिकांनी कोणतेही मोठे व्यवहार करणे टाळावे. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले परिणाम दिसतील. काही किरकोळ अडचणींनंतर प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद आणि वाद होण्याची शक्यता आहे. तुम्हाला संतुलित संवाद शैली राखण्याची आवश्यकता आहे. या महिन्यात तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये काही कठोरता येऊ शकते. वैवाहिक आनंद कमी होऊ शकतो. व्यवसायातून चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत. घरगुती परिस्थिती मजबूत असेल. तुम्ही तुमच्या सोयीसाठी वस्तू खरेदी करू शकता, परंतु काही खर्च अनावश्यक देखील असू शकतात. हृदय किंवा फुफ्फुसाशी संबंधित समस्या असलेल्यांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो. कोणत्याही गंभीर समस्या तुम्हाला त्रास देणार नाहीत. उपाय, या महिन्यात गुळाचे सेवन करणे टाळा. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर हा सरासरी महिना असेल. गुरु बहुतेक प्रकरणांमध्ये अनुकूल परिणाम देऊ शकतो. तुम्हाला कामावर चांगले काम अनुभवता येईल. पदोन्नतीची शक्यता आहे. तुम्ही स्वतःला चांगल्या स्थितीत शोधू शकता. 24 ऑक्टोबर नंतर व्यावसायिकांना चांगला वेळ मिळेल. यश मिळविण्यासाठी तुम्हाला स्पर्धात्मक भावना विकसित करण्याची आवश्यकता आहे. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. कुटुंबात तणावपूर्ण वातावरण असू शकते. कुटुंबातील एखादा सदस्य एखाद्या गोष्टीमुळे नाराज होऊ शकतो. भावंडांसोबतच्या तुमच्या नातेसंबंधात सावधगिरी बाळगा. प्रेम संबंधांमध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. या महिन्यात तुमचे नाते कमकुवत होऊ शकते. अशा परिस्थितीत एकमेकांवर समजूतदारपणा दाखवा आणि विश्वास ठेवा. हा महिना पैशाच्या बाबतीत थोडा कमकुवत असू शकतो. खर्च देखील वाढू शकतो. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. वाहने इत्यादी काळजीपूर्वक चालवा. उपाय, कन्या राशीची पूजा करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. वृश्चिक राशी. 2025च्या ऑक्टोबर मासिक राशीभविष्यानुसार ऑक्टोबर महिना तुमच्या राशीसाठी मिश्रित परिणाम आणू शकतो. 9 ऑक्टोबरपर्यंत शुक्र तुमच्या 10व्या घरात भ्रमण करेल, ज्यामुळे तुमच्यासाठी काही अडचणी निर्माण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्हाला पदोन्नती किंवा वाढ मिळण्याची शक्यता आहे. या काळात व्यावसायिक सहली टाळण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांना अभ्यासात कमी रस असेल. या काळात तुम्ही निष्काळजीपणा टाळावा. आळस आणि झोपेवर नियंत्रण ठेवा. तुम्हाला वेळोवेळी कुटुंबात काही समस्या येऊ शकतात. भावंडांशी संबंध सरासरी असू शकतात. घरगुती बाबींबाबत तुम्हाला या बाबतीत अधिक सावधगिरी बाळगावी लागेल. प्रेमसंबंध बरेच अनुकूल असतील. वैवाहिक जीवनात सावधगिरी बाळगा आणि परिस्थिती सांभाळा. तुमच्या कठोर परिश्रमाचा तुम्हाला फायदा होण्याची अपेक्षा आहे. या महिन्यात तुम्ही चांगली रक्कम वाचवण्यात यशस्वी व्हाल. आर्थिक परिणाम बरेच अनुकूल असू शकतात. सर्दी आणि तापासारख्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात.
दुखापत आणि ओरखडे येण्याचा धोका देखील आहे. जर तुम्हाला रक्तदाब, फुफ्फुस किंवा हृदयाशी संबंधित समस्या असतील तर वेळेवर औषधे घ्या. उपाय, शनिवारी वाहत्या पाण्यात 400 ग्रॅम दही टाका. धनु राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 असे सूचित करते की हा महिना धनु राशीच्या लोकांसाठी अनुकूल परिणाम आणू शकतो. एकंदरीत हा महिना तुमच्यासाठी चांगला राहील. तुम्हाला व्यवसायात चांगले यश मिळू शकते. तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात जोखीम घेणे टाळा. नोकरी करणाऱ्यांमध्ये काही असंतोष दिसून येऊ शकतो. हा महिना अभ्यासासाठी खूप अनुकूल असेल. तथापि तुम्ही कधीकधी तुमच्या विचारांमध्ये अडकू शकता आणि आळस येऊ शकतो. कुटुंबात असंतुलन असू शकते. भावंडांशी संबंध सुधारतील. घरगुती बाबींमध्ये परिणाम मिश्रित होऊ शकतात. पती पत्नीमध्ये किरकोळ वाद होऊ शकतात. विवाहाशी संबंधित बाबींमध्ये पुढे जाणे महत्त्वाचे आहे. लग्नासाठी हा काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवन चांगले राहील. महिन्याच्या सुरुवातीला आर्थिक लाभ अपेक्षित आहे. तथापि पैसे वाचवणे कठीण होऊ शकते. तुम्हाला सुस्त वाटू शकते आणि निष्काळजीपणामुळे काही आरोग्य समस्या उद्भवू शकतात. ध्यान, योग आणि ध्यान करा. उपाय, मांस आणि मद्यपान यासारख्या तामसिक गोष्टींपासून दूर राहा. मकर राशी. या महिन्यात मकर राशींना चांगले परिणाम मिळण्याची अपेक्षा आहे. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार या महिन्यात सूर्य मिश्रित परिणाम आणू शकतो. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. तथापि अडचणींनंतर यश अपेक्षित आहे. कामाच्या ठिकाणी किरकोळ समस्या कायम राहू शकतात. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले परिणाम दिसतील. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांशी मतभेद निर्माण होऊ शकतात. तुम्ही कौटुंबिक समस्या हाताळू शकाल. तुमच्या कौटुंबिक संबंधांमध्ये अत्यंत सावधगिरी बाळगण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नातेसंबंधांमध्ये सभ्यता राखणे महत्त्वाचे असेल. अनुशासनहीनतेच्या बाबतीत बदनामीचा धोका असेल. तुम्हाला कामुक विचारांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. या महिन्यात तुम्हाला जास्त नफा होईल, जरी जास्त नाही. तुमचे उत्पन्न समाधानकारक असू शकते. काही अनावश्यक खर्च तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुमची रोगप्रतिकारक शक्ती थोडी कमकुवत असू शकते. तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. अनियंत्रित खाण्याच्या सवयींमुळे तोंड किंवा पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. उपाय, दररोज गुलाबाचा सुगंध लावा. कुंभ राशी. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार ऑक्टोबर 2025 हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी सरासरी परिणाम आणू शकतो. नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी नोकरी बदलणे टाळावे. नोकरी सोडण्यासाठी आवेगपूर्ण निर्णय घेऊ नका. नवीन व्यवसाय सुरू करणे देखील योग्य नाही. तुमचे मन अभ्यासापासून विचलित होऊ शकते. मनोरंजनामुळे किंवा मित्रांसोबत वेळ घालवण्यामुळे तुम्ही विचलित होऊ शकता. तुमची शैक्षणिक कामगिरी कमकुवत असू शकते. काही कारणांमुळे कौटुंबिक वातावरण बिघडू शकते. एकमेकांवर टीका करणे टाळा. भावंडांमधील प्रेम अबाधित राहील.
तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये सामाजिक शिष्टाचार राखणे आवश्यक आहे. अनियंत्रित राहिल्याने तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. हा महिना तुमच्या वैवाहिक जीवनासाठी थोडा कमकुवत असू शकतो. तुमच्या कठोर परिश्रमाच्या अनुषंगाने तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. शनी तुमची बचत वाया घालवू शकतो. या महिन्यात बचत करण्याबाबत तुम्हाला खूप जागरूक राहावे लागेल. अविचारी खाण्याच्या सवयी टाळा. तुम्हाला काही मानसिक किंवा पोटाशी संबंधित समस्या येण्याची शक्यता आहे. तुम्हाला डोकेदुखी, चक्कर येणे, विसरणे किंवा अपचन, गॅस इत्यादींचा अनुभव येऊ शकतो. उपाय, दररोज भगवान शिव किंवा भगवान गणेशाचा मंत्र जप करा. मीन राशी. मीन राशीसाठी ऑक्टोबर महिना सरासरीपेक्षा थोडा कमकुवत परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुम्ही सूर्याकडून अनुकूल परिणामांची अपेक्षा करू नये. तुमच्या कारकिर्दीत कोणतेही नुकसान होणार नाही. तुम्ही कामावर काही सकारात्मक बदल करण्याचा विचार करू शकता. व्यवसायात जोखीम घेणे टाळा. उच्च शिक्षणात बुध ग्रह सरासरी निकाल देऊ शकतो. काही विद्यार्थ्यांना खूप चांगले निकाल देखील दिसू शकतात. भावंडांसोबतचे संबंध थोडे कमकुवत असू शकतात. एकमेकांवर रागावण्याऐवजी शांत रहा. तुमचे कौटुंबिक जीवन देखील समाधानकारक असेल. तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा आनंद घेऊ शकता. कामुक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. विवाहित जीवनासाठी हा चांगला काळ आहे. तुमच्या उत्पन्नाच्या प्रवाहात काही अडथळे येऊ शकतात. तुमच्या मेहनतीचे फळ दिसण्यास तुम्हाला काही विलंब होऊ शकतो. कोणतीही मोठी बचत अपेक्षित नाही. ऑक्टोबर मासिक राशीभविष्य 2025 नुसार या काळात तुमच्यासाठी निरोगी आहार राखणे खूप महत्त्वाचे असेल. गुप्तांग, गुप्तांग, गुदद्वार इत्यादींशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. उपाय, मंदिरात हरभरा डाळ दान करा.